Hi, welcome back to our channel. आणि आता आम्ही इकडे आलेलो आहोत सिद्धिविनायकच्या मंदिरामध्ये. ॲक्च्युली गेलो होतो हॉस्पिटलला, मग तिकडनं पुढे आलो आता. अ, म्हटलं चल दादरला, सायनला चाललो तर दादरला जाऊया सिद्धिविनायकच्या मंदिरात. खूप वेळा येऊन गेलो सायनला, पण इकडे काही येणं झालं नाही. आज जरा लवकर झालं हॉस्पिटलचं काम, त्याच्यामुळे मग आता आम्ही दोघंच आहेत, मी आणि अक्षय दोघंच आहोत. त्याला म्हटलं चल आता आलोच आहे तर सिद्धिविनायकच्या मंदिरात सुद्धा जाऊन येऊयात. सो आता आम्ही चाललो सिद्धिविनायकच्या मंदिरामध्ये. याला बघा, पहिले पुढे जायची घाई, थांबत पण नाहीये. ए, तू एकटा झालाय का रे? अक्षय जाधव, एकटा झालायस का तू?
कोण तुम्ही?
हो का? आता आम्ही इकडे पोहोचलोय अं, सिद्धिविनायकला आणि इकडनं आता एंट्रन्स आहे, गेट आहे इकडनं जाण्यासाठी. आज शुक्रवार आहे तरी सुद्धा एवढी गर्दी दिसते इकडे. आज शुक्रवार असून एवढी गर्दी आहे इकडे.
हा ठेवू का? सगळे रिपोर्ट्स आहेत अगं.
आता आम्ही इकडे घेतलेला आहे ताट.
दे पण घे.
हा, हे ठेवा ना जरा आमचं.
अरे किती दिवस झाले सायनलाच येतोय अरे काय झालं?
इकडनं आता आम्ही घेतलेलं आहे ह्याचं ताट पूजेचं, इकडे आहे. आणि फाईल वगैरे आता आम्ही इकडे ह्यांच्याच दुकानात ठेवलेली आहे. हा दुर्गा, दुर्वा, दुर्गा नाही दुर्वा, सगळं आहे याच्यात. आता इकडे सुद्धा लाईन आहे. सो आता आम्ही इकडे आता लाईन मध्ये उभे आहोत आणि इकडे आता खूप लाईन लागली आहे. कसला विचार करतोय काय माहिती एवढ्या सिरियस झोन मध्ये.
विचार करतोय देव विकतच घ्यायला पाहिजे असं वाटतं, कारण याला वाटतं की यांनी विकत घेतलेलं मंदिरच्या लोकांनी. त्यांना असं वाटतं की सिद्धीविनायक मंदिरामध्ये सिद्धीविनायक गणपती बाप्पा सगळ्यांना पावतो, तर ह्यांनी हा विकत घेतलेला गणपती बाप्पा आहे. पण तसं नाही आहे, लोकांची गैरसमज आहे या लोकांचा. इकडच्या देवाला जेवढा स्वतःचं कौतुक नाही ना, तेवढं इकडल्या इकडच्या स्टाफला असं वाटतं की बापरे किती आम्ही कुठे कामाला आहे आणि कुठे नाही. त्यांना वाटतं भाविक येतात ते सगळे मूर्खच आहेत सगळे.
लाईन काय आमच्या पुढे जातच नाहीये, थोडीशीच गेली ना. ए येड्या येड्या माणसा ची बाजू इकडे, इकडनं लाईन नाही, डायरेक्ट तिकडे आहे. नाहीतर हे सर्व लाईन आम्हाला पार करावं लागलं असतं. हे बघा, समोर पण टीव्ही मध्ये गणपती बाप्पा दिसत आहेत. मध्ये गेल्यावरती आता काय दर्शन असं प्रॉपर भेटणार नाही, त्याच्यामुळे इकडनंच बघून घ्या सिद्धिविनायकचं गणपती बाप्पा. इकडे तरी एकदम स्पष्ट दिसतात, आतमध्ये काय माहिती दोन मिनिटं पण तिकडे थांबवणार नाहीत कदाचित. आता हा एंट्रन्स आहे
मोरया.
एवढी लाईन लावून पण फक्त दोन मिनिटाचं दर्शन, त्यात पण व्हिडिओज अलाउड नव्हते तरी पण थोडीशी काढली आणि आतमध्ये बसायला पण नाही दिलं. स्वतः झालंय आमचं दर्शन. आता आता मी ते निघालोय आता इकडनं. हा पूर्ण इकडचा परिसर आहे सिद्धिविनायकचा बाहेरचा, खूप जणांनी बघितलेलं सुद्धा असेल आणि जे इकडचे नाही त्यांच्यासाठी. दर्शन तर झालंय आणि आता आम्ही इकडे निघतोय. आपण देवासाठी इतकी जवळजवळ अर्धा एक तासाच्या वरती लाईन लावतो, बट एक सेकंद पण पाया पडायला भेटत नाही, म्हणजे बघायला भेटत नाही. त्यांचं पण बरोबर आहे ऍक्च्युली, खूप लाईन पण असते, प्रत्येकाला दर्शन मिळावं असं त्यांचं असतं. बट काय तिथे पाया पण पडून दिलं नाही व्यवस्थित, फक्त ते ताट घेतला होता तो फक्त दिला आणि लगेच तिकडनं आम्ही निघालो. आता जस्ट घरी आता पोहोचलोय. तू कशाला हसतोय? ह्याला फक्त हसायचीच काम आहेत, बाकी काय नाही. आणि आमच्या सलूनमधली जी एम्प्लॉई आमची, तिचा आज बर्थडे आहे. सो तर तिच्यासाठी आता केक आणलाय, तो आता थोड्या वेळाने जाऊन आता केक कट करणार आहे. आणि ह्याला आता आराम करायचा आहे म्हणून झोपलाय हा, की नाही. थोड्या वेळाने जाऊ, तिला पण आज लवकर जायचंय, तिचा बर्थडे आहे तर मग केक वगैरे कटिंग करून मग ती घरी जाणार आहे तिच्या. खूप दमायला झाले आता गाडीवर एवढा प्रवास करून. आणि आता परत आम्हाला हॉस्पिटलला मंडेला बोलवले, सो आता पुन्हा मंडेला जायचंय. चहा वगैरे आता सगळं झालं पिऊन वगैरे. अक्षय कधीच गेला सलूनमध्ये, आला आणि तसंच गेला, थोडा पाच दहा मिनटं आराम केला, क्लायंटचा फोन आला तसं लगेच गेला. आता मी दिवाबत्ती वगैरे आता माझी झाली आहे करून. हे बघा किती छान दिसतं जेव्हा आपण दिवाबत्ती लावतो. हे काल गुरुवार गुरुवारी घातलेले हार आहेत. आणि हे आमचे स्वामी जे ऑलवेज आमच्या सोबत असतात. आणि मग केक घेऊन आता चालली आहे मी सलूनमध्ये तिचा केक कट करायला. स्वतः जाते सलूनमध्ये. आणि तिला गिफ्ट आम्ही अगोदरच दिलं होतं तिला, सो त्याच्यामुळे आता मी ते केक आणि कॅडबरी घेऊन जाते तिला. बघू आता अक्षयला विचारते कोणती कॅडबरी घेऊन जाऊ.
अभी क्या तो नौ बजे तक रुक के जाना फिर.
हाँ हाँ, बैठ ना इधर ऐसे. हाँ cut. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मेघना, happy birthday to you.
अभी लगाओ तो तू ले, सुबह से पहला केक तू खा रही.
सुबह से अभी केक केक कट कर रही है बेचारी, और ये हंस रहा है. सो आता अम, जेवण वगैरे सगळं झालंय. केक कापून आता घरी पण आली आहे आणि अं, त्याच्यानंतर व्हिडिओज बनवायची विसरून गेली. आणि आता जेवण वगैरे झालं, आता झोपायची तयारी चालू आहे. सो आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.